श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अक्षय तृतीया का साजरी केली जाते? तर अक्षय तृतीयेला केलेले पुण्यकार्य निष्फळ होत नाही किंवा नष्ट होत नाही, त्याचे फळ इतर एक सुखांसह हजार पटीने वाढते, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. अक्षय तृतीयेला केलेल्या शुभ कार्याचे फळ या जन्मात तसेच पुढील जन्मात देखील मिळतात असे म्हटले जाते. तसेच कोणत्याही शुभ कार्याचे फळ या दिवशी हजार पटीने मिळत असते. अक्षय तृतीयेला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने धनाचा वर्षाव होतो. दुसरीकडे अक्षय तृतीयेला देवाची पूजा आणि ध्यान केल्याने इच्छित परिणाम देखील प्राप्त होतात. आता या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत पितृदोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष हा लागू शकतो. आता आपल्या कुंडलीत अगदी पितृदोष असो किंवा नसो तरी पण आपण या दिवशी आपल्या पितरांची पूजा सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. त्यावेळी पितरांसाठी एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ घेऊन घरावर ठेवावे, सोबत पाणीही ठेवावे. उन्हाने कासावीस झालेले पक्षी तो नैवेद्य खातील तेव्हा त्यांचा आत्मा तृप्त होईल, तोच तुमचे पितरही शांत होईल असे म्हटले जाते. आता या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नक्की संपुष्टात येईल. तर कोणती वस्तू खाऊ घालावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी गाय, कावळा आणि कुत्रा या तीन प्राण्यांना आपण एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपला पितृदोष नक्कीच दूर होईल व आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होईल व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. तर सर्वात प्रथम आहे ती म्हणजे गोमाता. आता आपण एक चपाती बनवायची आहे किंवा जर तुम्ही पुरणपोळी बनवलेली असेल तर पहिली पुरणपोळी आपल्याला घ्यायची आहे. यावरती थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ही पुरणपोळी आपण गोमातेला खायला द्यायची आहे. गोमातेच्या पायावरती पाणी टाकावं, गोमातेला हळदी कुंकू लावावं आणि ही पोळी आपण गोमातेला खायला द्यायची आहे. आता यानंतर दुसरी पोळी घ्यायची आहे किंवा अगदी तुम्ही भात देखील घेऊ शकता. एका प्लेटमध्ये भात घ्यायचा आहे, तसेच एका प्लेटमध्ये खडीसाखरेचं पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कावळ्याला खायला द्यायचं आहे. आता आपण हे छतावरती देखील ठेवू शकता. आता कावळ्याला हे खायला देत असताना आपण म्हणायचं आहे, की पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणायचं आहे. यामुळे ते अन्न आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते व आपल्याला ते शुभ आशीर्वाद देत असतात, त्यांचा आत्मा तृप्त होत असतो. आता यानंतर आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता कुत्र्याला जी काही शेवटची पोळी आपण बनवत असतो तर ती पोळी आपण कुत्र्याला देत असतो, तर तीच पोळी आपल्याला घ्यायची आहे किंवा अगदी चपाती बनवली तरी पण चालेल. याला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे, त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता यासोबत आपल्याला थोडासा भंडारा देखील घ्यायचा आहे. तुम्ही जेजुरीवरून भंडारा आणलेला असेल तर तो भंडारा घेऊ शकता किंवा हळद घेतली तरी पण चालेल. आता हे घेऊन आपण जवळपास असणाऱ्या कुत्र्याजवळ जायचं आहे. मग काळा कुत्रा मिळाला तर अतिउत्तम होईल आणि जर काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्हाला जो पण कुत्रा मिळेल तर त्या कुत्र्याला हा अन्नाचा भाग द्यायचा आहे. तर कसा द्यावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार कुत्रा हे कालभैरवाचे वाहन आहे. अशा स्थितीत कालभैरवाच्या स्वारीला भोजन दिल्याने भैरव महाराज प्रसन्न होतात, त्यामुळे अपघाती मृत्यूचा धोका टळला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळा कुत्रा पाळणे अत्यंत शुभ मानले जाते. तसे ज्योतिषशास्त्रानुसार कुत्रा हा शनी आणि केतू यांचे प्रतीक मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत हे दोन ग्रह प्रभावित आहे त्यांना ग्रहशांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला खाऊ घालण्यासाठी सांगितले जाते. पितरांच्या शांतीसाठी मान्यतेनुसार काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घातल्यास फायदा होतो. कुत्र्याला रोज रोटी खायला दिल्यास तुमचे नशीब उजळते. यामुळे कुत्र्याला रोज भाकरी तुम्ही नक्कीच देऊ शकता. संतती सुखासाठी मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही त्यांना काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे लाभ होतो. तसेच कुत्रा पाळणे त्यांच्या आरोग्यासाठी देखील शुभ मानले जाते. कर्जापासून मुक्तीसाठी तुम्ही सकाळ संध्याकाळ कुत्र्याला नक्कीच भाकरी खाऊ घालू शकता. यामुळे लवकरच कर्जापासून मुक्ती देखील मिळते. मालकावर येणारी संकटे हे देखील काळा कुत्रा घेत असतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारची भूतबाधा देखील होत नाही. आता या दिवशी आपल्याला जो कुत्रा मिळेल त्या कुत्र्याला आपण ही चपाती खायला द्यायची आहे. या चपातीला आपण मोहरीचं तेल लावलेलं आहे, वरती थोडेसे काळे तीळ टाकलेले आहे, सोबत भंडारा देखील घेतलेला आहे. आता ही चपाती खायला देत असताना आपण म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे जे कुत्रे आहे तर त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणायचे आहे आणि ही चपाती त्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता कुत्र्याला आपण भंडारा देखील लावायचा आहे. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे देखील माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप देखील आवर्जून करायचाच आहे.
आता ही सेवा कोण करू शकते? घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो जी काही वडीलधारी व्यक्ती असतील, आजी असतील किंवा आजोबा असतील, त्यांचे पूर्वज अगोदर गेलेले असतात, त्यांनी जर हा उपाय केला तर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी तुम्ही सकाळी देखील हा उपाय करू शकता किंवा सकाळी जर शक्य झाले नाही तर सायंकाळी देखील हा उपाय केला तरी पण चालेल. त्याचसोबत या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास पिंपळाचा वृक्ष असेल तर पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा वास असतो. तर आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायचे आहे. अगदी घरातील आजारी व्यक्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे त्या व्यक्तीच्या मागे सतत असतील, त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून टाकायचे आहे. अगदी घरातील सर्वच व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून टाकले तरी पण चालेल. आता हे काळे तीळ आपण त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे. त्या व्यक्तीला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. काळे तीळ 7 वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. आता तेच काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून झाल्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचं आहे. माझ्या घराला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे असे म्हणायचं आहे. आता यानंतर हे काळे तीळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि पिंपळाच्या खोडाजवळ आपण हे काळे तीळ ठेवायचे आहे. आता ठेवत असताना देखील माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला करायच्या आहे. तसेच आपल्या पूर्वजांकडे तिथे देखील आपण माफी मागायची आहे, पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.